सुख-शांतीसाठी उपाय व तोडगा. 1. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. 2. गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य खूप मोठे आहे. 3. संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. 4. श्रीसुक्त किंवा पुरुषसूक्त अभिषेकच पाणी घरातील व्यक्ती थोडे थोडे तीर्थ म्हणून प्यावे. 5. महिन्यातील 2 एकादशी करणे शक्य नसेल तर वाराची एक शिवरात्रीचे उपवास करावा. याने 24 एकादशीचे पुण्य प्राप्त होते. 6. घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावे. 7. दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याला डबा ठेवण्याची योग्य दिशा आहे. 8. महिन्यातून एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि या पाण्याने घर दुकान पुसावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. 9. नवीन दागिना गुरुपुष्यामृत योग पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी खरेदी करावा. 10. घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते दुरुस्त करावे. 11. टॉयलेट बाथरूममध्ये तुरटी, मीठ, कापूर ठेवावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.